नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी, खमंग अशी. तर आज आपण करायचं आहे metkut. metkut बनवायचं आहे आपल्याला आज. मस्तपैकी मेतकूटची रेसिपी आज घेऊन आले तुमच्यासाठी. तर metkut बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे बघूया. metkut metkut आहे ते वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं, म्हणजे कमी जास्त हे साहित्य असतं पण कमी जास्त प्रमाणात घेतलं जातं. ही वाटी घेतली आहे मी प्रमाणासाठी आपल्या, आणि ह्या वाटीनं मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे बघा. तर ही वाटी एक दीड वाटी मी दीड वाटी भरून ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ दीड वाटी. त्यानंतर मी घेतली आहे एक वाटी ही उडीद डाळ, उडदाची डाळ आहे ती मी एक वाटी घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धा अर्धी वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, अर्धी वाटी. तर एका वाटीनेच आपण हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. तर दीड वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ. प्रमाण हे चुकणारच नाही असं प्रमाण आहे. तर हे झालं. ह्याच्यानंतर आपल्याला जे थोडे मसाले लागणार आहेत ते आहेत बघूया. हे डाळे आहेत, हे तीन चमचे मी डाळे घेतलेले आहेत. हे बघा, असतील तर घालायचे, नसतील तर काही हरकत नाही. आपल्या हरभऱ्याची डाळ आहे, माझ्याकडे होते म्हणून घेतलेले आहेत. याशिवाय आपल्याला मसाल्यामध्ये बघा, हे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असणारे मसाले आहेत सगळे, काही वेगळं काही नाही. इथं मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या, नसेल तर लाल तिखट घ्यायचे. एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे मी, मोठं जिरं. हळद घेतली मी अर्धा चमचा, मेथी घेतली आहे मी अर्धा चमचा. इथं चार लवंगा घेतलेले आहेत, चार हिरवी हिरवी वेलची घेतलेली आहे, अर्धा चमचा मी हिंग घेतलेले, एक चमचाभर मी घेतलेले धने, चार घेतलेले आहेत मी मिरे. हे एवढं आहे साहित्य आपलं सगळं हे मसाल्याच्या डब्यात आहे. जरी जास्त दिसत असलं तरी एका मसाला मसाल्याचा डबा उघडला की सगळं आपल्याला सापडतं. ह्यात जर ही लाल मिरची नसेल तर लाल तिखट वापरायचं आपल्याला, काहीच हरकत नाही. तर हे एवढं साहित्य आहे. चला metkut करायला सुरुवात करूया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली, गॅस पण मी चालू केलेला आहे. कढई गरम झाली की आपल्याला हे मंद आचेवरती मस्त अगदी खमंग असा सुगंध सुटेपर्यंत त्याला आपण भाजून घ्यायचं. थोडा गॅस मिडियम करायचा आणि मस्त असा असा सुगंध सुटेपर्यंत, खमंग असा सुगंध सुटतो तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आपल्याला. करपवायचं नाही त्याला.
बघा एक तीन ते चार मिनिटं झालं मी आपण हे छान असं खमंग भाजून घेतलेले. हरभरा हरभऱ्याची डाळ आहे छान अशी भाजलेली बघा. चला तर आपण आता ह्याला काढून घेऊया. ही डाळ काढून घेऊयात आपण. त्याचप्रमाणे आपण उडदाची पण डाळ भाजून घ्यायची. ही पण छान लालसर अशी भाजेपर्यंत, खमंग वास येईपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. आणि गॅस मोठा अजिबात करायचा नाही, मंद गॅसवरती पण भाजून घ्यायचं आहे. एकदा कढई गरम झाली ना की गॅस अगदी बारीक केला तरी डाळ भाजली जाते. एक तीन ते चार मिनिटं लागतात त्याला बारीक गॅसवरती. आता उडदाची डाळ ही बारीक असते त्यामुळे थोडा कमी वेळ लागणार. भाजायची गडबड करायची नाही मोठा गॅस करून. छान सुगंध बघा, ही डाळ पण आपली छान भाजली गेलेली, लालसर झालेली बघा. आणि आमच्याकडे पाऊस अगदी धोधो पडायला लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये असा सुगंध असा सुटलेला आहे डाळींचा, भाजलेल्या डाळींचा ना मस्त. चला आता आपण ही पण डाळ काढून घेऊया. ही बघा छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घेतली आपण. आता आपण जे तांदूळ घेतलेले ते भाजूया. बघा तांदूळ सुद्धा आपले एक दोन तीन मिनिटातच चांगले भाजले गेलेले आहेत. चला हे पण काढून घेऊया. गॅस अगदी आपला बारीक आहे आणि कढई तर खूप गरम झालेली आहे, त्यामुळे आता डाळे डाळे तर भाजलेले असतात ऑलरेडी. आता मिरच्या मिरच्या पण घालणार आहे मी. आणि जे पावडर मसाले आहेत हिंग आणि हळद ती आपण आत्ताच घालायची नाही. जर तुम्ही मिरची पावडर घेतलेली असेल ती पण लगेच घालायची नाही, नाहीतर जळून जाईल. धने घातलेत मी, जिरे, वेलची, लवंगा, मेथी दाणे हे आपण भाजून घेऊया. आता गॅस बंद केला तरी चालणार आहे. कढई लगेच गरम होते, म्हणजे गरम झालेलीच आहे कढई आणि ते लगेच जळणार, म्हणजे हीट आहे भरपूर त्याला. गॅस मी बंद करून टाकलाय आणि फक्त गरम कढईमध्ये हे मी गरम करून घेते बघा.
आणि हळद हिंग तर आपण नाही भाजलं तरी चालणार आहे. आपण तसंच गरम जे आपण गरम करून घेतोय त्याच्यावरतीच आपण ते टाकूया, नाहीतर ते जळूनच जाईल. हे बघा कसं छान भाजलं गेलेलं आहे मस्त अगदी. चला हे पण काढून घेऊया. हे बघ गरम आहे खूप. आणि ह्याच्यावरतीच आपण ही हिंग आणि हळद जे आहे ते आपण घालूया, म्हणजे भाजायची गरज पडणार नाही ह्याला. हे ह्या गरम जे आपण करून घेतलेलं आहे याच्यावरतीच ते गरम होईल. आणि असं तर बघा हे जे आपण भाजून घेतलेलं धान्य आहे हे सगळं आता थंड झालेलं आहे. metkut करतोय आपण आणि हे जे धान्य आहे ते आपण भाजून घेतलं होतं छान खमंग असं, तर आता हे थंड झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, मिक्सरमधून काढून घ्यायचं आपल्याला. तर हे मिक्सरचं भांडं घेतलंय, तुमचं कुठल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होतं ते घ्यायचंय. आपण हे थोडं थोडंसं बारीक करून घेऊया. चला तर हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तर बघा आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले. हे बघा आता आपण काय करूया, हे चाळून घ्यायचंय आपल्याला चाळणी. तर पेपर घेतलाय मी एक न्यूजपेपर आपला. पेपर घेतल्याने काय होतं, चाळल्यानंतर इकडे तिकडे होणार नाही, इतका खमंग वास सुटतोय सुटलाय ना मस्त असा. हे जाडसर आहे ते आपण पुन्हा आपल्याला जे चाळून घ्यायचंय, सॉरी मिक्सरमध्ये कर काढून घ्यायचंय त्याच्यामध्ये टाकले मी आणि सगळं मी त्याप्रमाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर बघा हे चाळून घेतलेले मी आता आणि आता आपण सर्व करूया. भरपूर झालेले आहे, तर हे काय आपण एकट्याने खायचं नाही, तर द्यायचं सगळ्यांना थोडं थोडं टेस्ट करण्यासाठी. तर मस्त खमंग सुवास सुटलेला आहे अगदी. तर नक्की तुम्ही करून बघायचं. मी आता हे बाउलमध्ये सर्व करते. तर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल Humas kitchen marathi चॅनलला पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात किंवा ही रेसिपी कशी वाटली ते. आणि हे metkut भात नक्कीच करा. मौसर भा मौसूद भात करायचा आणि तुपाची धार घालायची, मेत metkut घ्यायचं आणि मस्त खायचं आहे.
पावसाळ्याच्या दिवसात जड जड हे अन्न नको वाटतं आपल्याला, जड अन्न खायचं म्हटलं की नको होतं. तर हे metkut भात छान अगदी मस्त अगदी बेत होतोय, खूप छान. एखाद्या दिवशी जर भाजी बिजी करायचा कंटाळा आला असेल किंवा राहिली नाही शिल्लक भाजी तरीही छान, तर नक्की ट्राय करा metkut भात.